नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय आहे मराठी आणि या विषयासाठीची तुमची जी आकारिका मूल्यमापन चाचणी क्रमांक एक, त्यालाच आपण प्रथम घटक चाचणी परीक्षा असं जे म्हणतो, ती आता लवकरच जवळ आलेली आहे. तर त्यासाठी मराठी या विषयासाठीचा पेपर किती मार्क्स असणार आहे, कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले असणार आहेत, मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे किंवा कोणत्या चॅप्टरमधले प्रश्न असणार आहेत, हे सगळं आपण आजच्या या प्रश्नपत्रिकेमधून बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे तुमच्या परीक्षेचा हा नमुना असणार आहे. आकारिका मूल्यमापन चाचणी क्रमांक एक, आठवी, विषय आहे मराठी आणि एकूण गुण आहेत वीस. तर या ठिकाणी तुमचे जे नाव असेल, विद्यार्थ्याचे नाव, शाळेचे नाव, तुमचा जो हजेरी क्रमांक असेल तो आणि त्या दिव त्या दिवसाची तारीख काय असेल ती लिहायची आहे. चला तर बेसिक आपण पूर्ण झालेला आहे पेपरचा, आता पेपर सोडवायला घेऊयात. तर यातला पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा आणि हा प्रश्न आहे तीन मार्कांसाठी. त्यामधला पहिला बघा, भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे कोण, हा प्रश्न आहे. तर लगेचच मी इथं उत्तर सुद्धा दिलं आहे. भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे भारतातील लोक होय, हे आहे याचं उत्तर. त्यानंतर दुसरा प्रश्न, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. तर इंग्लंडला जाण्यासाठी राजाने कोणती कोणती तयारी केली? उत्तर बघा, पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, चार सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले, काकांनी दिलेले खास घड्याळ वापरण्यासाठी बाहेर काढले. अशा प्रकारे राजाने इंग्लंडला जाण्यासाठी तयारी केली. त्यानंतर तिसरा प्रश्न, खेडे जिथे विसावते ते ठिकाण कोणते? आणि उत्तर आहे निसर्गाची मांडी. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच हा जो पेपर तुम्हाला देत आहे हा पेपर तुमच्या सराव पेपर आहे, फॉर अ प्रॅक्टिस हा पेपर तुम्ही बघायचा आहे.
प्रश्न दुसरा, पुढील अर्थांच्या कवितेतील ओळी लिहा. आता तुमच्या या चाचणी क्रम परीक्षेसाठी दोन कविता आहेत, तर त्यातल्या कवितेच्या ओळीचा अर्थ इथं घेतलेला आहे आणि त्या कवितातल्या ओळी कोणत्या आहेत हे तुम्हाला लिहायचं आहे. तर यासाठी एकूण चार मार्क्स आहेत. पहिलं बघा, माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होते. तर त्यासाठी कवितेमध्ये जी ओळ आहे ती अशी आहे, नसानसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. तर ही कवितेमधील ओळ आहे. ओके, चला त्यातला दुसरा प्रश्न, भारतभूमीच्या शिरावरती हिमालय पर्वत आहे. तर कवितेसाठी ओळ आहे, हिमालयाची हिमशिखरे ती भारतभूच्या शिरी डोलती. म्हणजेच भारतभूमीच्या शिरावरती हिमालय पर्वत आहे, हिमालयाची शिखरे आहेत. प्रश्न दोन आपले पूर्ण झालेले आहेत. विद्यार्थ्यांनो, आता बघणार आहोत आपण प्रश्न तिसरा, सूचनेप्रमाणे सोडवा. आणि यासाठी आहेत तीन गुण. पहिलं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हे कोणी म्हटलं आहे असं विचारलेलं आहे. इथं मी लिहिते कोणी म्हटले. ओके, तर याचं उत्तर जे आहे ते आहे साने गुरुजी. दुसरा, केव्हा घडेल ते लिहा, म्हणजेच दिव्य क्रांती केव्हा घडेल ते लिहा विचारलं आहे. आणि याचं उत्तर, विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. प्रत्येक प्रश्नासाठी एक एक मार्क्स अलोकेट केलेला आहे. आता त्यातील प्रश्न हा तिसरा, का ते लिहा, कारण आपल्याला लिहायचं आहे. कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण, आणि इथे त्याचं उत्तर आहे, कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. तर बघा विद्यार्थ्यांनो, एकूण आपण तीन प्रश्न पूर्ण केलेले आहेत. पहिला प्रश्न जो होता तो होता तीन गुणांसाठी. त्यानंतरचा जो प्रश्न होता तो होता दुसरा प्रश्न कवितेवरती होता चार गुणांसाठी, एकूण सात गुण झाले. त्यानंतर सूचनेप्रमाणे सोडवा हा जो तिसरा प्रश्न होता हा होता तीन गुणांसाठी. तर इथे आपले दहा गुण झालेले आहेत. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण, प्रश्न चौथा.
तो आहे गटात न बसणारा शब्द ओळखा आणि त्यासाठी आहे दोन गुण. प्रत्येक प्रश्नासाठी एक एक मार्क्स अलोकेट केलेला आहे. पहिलं बघा, भव्य, सुंदर, विलोभनीय आणि करणे. तर यातला वेगळा शब्द कोणता आहे तर तो आहे करणे. मग उत्तर दिलेलं आहे करणे, कारण करणे हे एकच क्रियापद आहे आणि उरलेले तीन शब्द हे काय आहेत, विशेषणे आहेत. भव्य, सुंदर, विलोभनीय हे तिघजण विशेषण आहेत आणि करणे हे क्रियापद आहे. त्यानंतर दुसरं राहणे, वाचणे, गाणे आणि आम्ही. तर यातलं राहणे, वाचणे, गाणे हे तिघजण आहेत, हे काय आहेत, क्रियापद आहेत आणि आम्ही हे एकच सर्वनाम आहे. त्यामुळे वेगळा शब्द जो येणार तो असणार आम्ही. इथं लिहिला आहे बघा, आम्ही हे एकच सर्वनाम आहे, इतर शब्द क्रियापदे आहेत. तर त्याचं गटात न बसणारा शब्द शोधून त्या पाठीमागचं कारण सुद्धा आपण लिहिलं आहे. आता विद्यार्थ्यांनो पाचवा प्रश्न आलेला आहे, सूचनेनुसार सोडवा आणि त्यासाठी आहेत चार गुण. म्हणजेच थोडक्यात इथे तुम्हाला व्याकरणवरचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पहिला आहे समानार्थी शब्द लिहा. त्यामध्ये आहे पहिलं धन. धन म्हणजेच काय, पैसा किंवा संपत्ती. त्याच्यानंतर दुसरा आहे तेज. तर तेजला समानार्थी शब्द असतो तेजस्वी किंवा प्रकाश. प्रकाश किंवा तेजस्वी. ओके. त्यानंतर म्हणजे इथे या समानार्थी शब्द लिहा ह्या पहिल्या प्रश्नाला असणार आहे एक मार्क्स, यातला याला अर्धा याला अर्धा असणार आहे. दुसरा विरुद्धार्थी शब्द लिहा, त्यातला पहिला आहे उत्साह, मग याला विरुद्धार्थी येणार निरुत्साह. ओके. त्यानंतर दुसरा आहे शौर्याने, तर याला विरुद्धार्थी शब्द येणार भीतीने. त्यानंतर तिसरा आहे प्रश्न वचन बदला. तर त्यामध्ये दिलेला आहे बघा, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. आता याच्यामध्ये अंडरलाईन केलेला शब्द आहे सामना, तर या शब्दाचा आपल्याला वचन बदलायचा आहे. उत्तर क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. सामना म्हणजे एकच, सामने म्हणजे अनेक. ओके, तर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. तर हे आपण उत्तर दिलं. चला पुढचा प्रश्न चौथा आहे, वाक्याचा प्रकार ओळखून लिहा. त्याच्यामध्ये तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये आणि याचं जे उत्तर आहे किंवा हा जो वाक्याचा प्रकार आहे हे वाक्य आहे आज्ञार्थी वाक्य. याच्यामध्ये त्याला आज्ञा दिलेली आहे की तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, ही आहे आज्ञा. सो यावरून हे वाक्य झालं आज्ञार्थी वाक्य. विद्यार्थ्यांनो, प्रश्न सहावा बघण्याआधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता बघूत आपण सहावा प्रश्न, वाक्यात उपयोग करा. दोन मार्क्ससाठी आहे. त्यातला पहिला पंचायत होणे आणि याचा उत्तर, याचं वाक्य बघा. रोज येणारी बस आज वेळेवर न आल्याने प्रवाशांची पंचाईत झाली. अशा पद्धतीने आपण हे वाक्य लिहिलं आहे. तुम्ही याच्या जागी तुम्हाला जे कुठलं वेगळं वाक्य सुचत असेल तर ते सुद्धा लिहू शकता. दुसरं, कचाट्यात सापडणे. त्याचं वाक्य बघा. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर, शालांत म्हणजे दहावी नंतर, सार्थक विज्ञान शाखेत प्रवेश घ्यावा की वाणिज्य शाखेत प्रवेश घ्यावा या कचाट्यात सापडला. आणि विद्यार्थ्यांनो, आता आपल्या या प्रश्नपत्रिकेमधला शेवटचा प्रश्न आहे सातवा. दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण करा. आणि हा प्रश्न आहे दोन मार्कांसाठी. तर सकाळच्या वेळेला तुमच्या कानावरती कोणकोणते आवाज पडत असतात याचं वर्गीकरण करायचं आहे. त्याच्यामध्ये ऐकावेसे वाटणारे आवाज आणि त्रासदायक वाटणारे आवाज. तर चला याचं आता वर्गीकरण बघूया. ऐकावेसे वाटणारे आवाज, चिमण्यांची चिवचिव, पक्ष्यांचे विविध आवाज, नदीची खळखळ, गाई गुरांचे हंबरणे. आणि नकोसे वाटणारे किंवा कानाला त्रास देणारे आवाज, मिक्सरचा आवाज, वाहनांचे विविध आवाज, कारखान्याचे आवाज आणि कुत्र्याचे भुंकणे.
तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपला हा इयत्ता आठवीचा मराठी या विषयाचा आकारिका मूल्यमापन चाचणी परीक्षेसाठीचा पेपर कशा पद्धतीने असणार आहे, त्याच्यामध्ये प्रश्न कसे विचारले जाणार, त्याचे मार्किंग सिस्टीम कशी असणार, हे सगळं अगदी डिटेलमध्ये आपण बघितलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.